वाहतूक पोलिसांनी एकाच नंबरच्या दोन रिक्षा पकडलेल्या आहेत. यातला एक नंबर ओरिजिनल तर दुसरा डुप्लिकेट आहे. आपल्याला दंड होऊ नये म्हणून डुप्लिकेट नंबर लावल्याची कबुली खोटा नंबर लावणाऱ्या रिक्षा चालकानं दिली आहे. उल्हासनगरच्या फॉलोअर लेन चौकामध्ये एका रिक्षाची तपासणी सुरू असतानाच योगायोगानं त्याच नंबरची दुसरी रिक्षा तिथे थांबली आणि त्याचमुळे पोलिसांनी दोन्ही रिक्षांचे नंबर तपासले असता एक नंबर ओरिजिनल आणि दुसरा डुप्लिकेट असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. यातला ओरिजिनल नंबर डोंबिवलीच्या रवींद्र पाटील यांचा तर डुप्लिकेट नंबर माणेरे गावातल्या सुनील पाटील यांचा असल्याचं समोर आलेलं आहे.
आमची रिक्षा जी आहे ती डोंबिवलीमध्ये चालते साहेब, आणि तिकडे इकडे येतच नाही. आणि आमच्या रिक्षावर जो आहे उल्हासनगरचा फाईन आलेला आहे. त्यांचं असं तक्रार म्हणणं असतं की कोणतरी डुप्लिकेट नंबर लावून आमच्या रिक्षाचा नंबर लावून इकडे धंदा करते. एक संशयास्पद रिक्षा दिसली, तिचे कागदपत्र चेक करत असतानाच त्याच वेळेला दुसरी पण त्याच नंबरची रिक्षा योगायोगाने त्या ठिकाणी आली आणि दोघांचं व्हेरिफिकेशन केलं तर एकाने जो आहे तो बनावट नंबर टाकलेला आढळून आलेला आहे. एक ओरिजिनल नंबरची आहे आणि एक बनावट नंबरची आहे. दोघांचं खात्री केली.